महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी घेतली पद आणि गोपनीयतेची शपथ. पंतप्रधान मोदींसह केंद्रीय मंत्री, भाजपा नेते, विविध राज्यांचे मुख्यमंत्री यांच्यासह राजकीय नेते आणि मान्यवर उपस्थित. शपथविधी सोहळ्यासाठी राज्यभरातून महायुतीचे कार्यकर्ते, समर्थक आणि मोठा जनसमुदायही उपस्थित. राज्यभरात जल्लोष. संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज विरोधकांनी केलेल्या विविध मुद्द्यांवर केलेल्या गदारोळामुळे प्रभावित. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांची विरोधकांच्या वर्तनावर टीका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील इंडिया फर्स्ट आणि मेक इन इंडिया धोरणांची रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याकडून प्रशंसा. अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या अनुयायांसाठी मुंबई महापालिकेतर्फे जय्यत तयारी. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या प्रोबा थ्री मिशन अंतर्गत P S L V C या अंतराळ यानाचं यशस्वी प्रक्षेपण. आणि ब्रिस्बन इथं सुरू असलेल्या महिलांच्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियाची भारतावर पाच खेळाडू राखून मात.